Happy birthday.
Happy birthday किर्तनासंगे. जय हरी मंडळी. Happy birthday किर्तनासंगे या उपक्रमात मी पिंकी महाराज गडकामकर, आमची लाडकी बहीण प्रणाली हरचंद पाटील इयत्ता तिसरी व थोरवी सागर पाटील इयत्ता दुसरी यांच्या वाढदिवशी मी मनापासून शुभेच्छा देत आहे. मित्र हो, वाढदिवशी एक झाड अंगणात लावावे, शेतात लावावे, शाळेत लावावे, बागेत लावावे, त्याला फुलवावे, फळवावे, वाढवावे. कारण झाड जगण्यास श्वास देते, कीर्तन कृती मानवाचा विश्वास देते. या विचाराने मी पिंकी महाराज गडकामकर संत तुकाराम महाराजांच्या अभंगावर आधारित कीर्तन सादर करणार व आमची लाडकी बहीण वाढदिवशी एक झाड लावणार. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाला घ्या, झाडाच्या नावाला होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावाला होकार द्या. कुणी गोविंद घ्या, कुणी गोपाल घ्या, झाडाच्या नावाला होकार द्या. झाडाच्या नावाला होकार द्या. आमची लाडकी बहीण प्रणालीच्या वाढदिवशी लावलेल्या झाडाला मी आजपासून सर्वांच्या वतीने चिखली चिंच हे नाव घोषित करीत आहे.
हरिभक्त परायण पिंकी महाराज गडगावकर यांनी मांडलेल्या सूचनेला मी अनुमोदन देत आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Pranali. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, Pranali. धन्यवाद. Happy birthday, Pranali. धन्यवाद.
Happy birthday, Pranali.
धन्यवाद.
प्रणाली, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद दीदी. Happy birthday, Pranali. धन्यवाद दीदी. Happy birthday, Thorvi. Thank you. Happy birthday, Thorvi. Thank you. Happy birthday, Thorvi. Thank you.
Thorvi, तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you. Happy birthday, Thorvi. Thank you. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी,
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी.
तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा.
तो विठ्ठल बरवा, तो माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी.
म्हणून विठ्ठल आवडी, म्हणून विठ्ठल आवडी.
सर्व सुखाचे आगरू, सर्व सुखाचे आगरू.
सर्व सुखाचे आगरू, सर्व सुखाचे आगरू.
बाप रुक्मा देवी वरू, बाप रुक्मा देवी वरू.
बाप रुक्मा देवी वरू, बाप रुक्मा देवी वरू.
घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे.
घेई घेई माझे वाचे, घेई घेई माझे वाचे.
गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
गोड नाम विठोबाचे, गोड नाम विठोबाचे.
तुम्ही घ्या रे डोळे सुख, तुम्ही घ्या रे डोळे सुख.
तुम्ही घ्या रे डोळे सुख, तुम्ही घ्या रे डोळे सुख.
ऐका विठोबाचे मुख, ऐका विठोबाचे मुख.
ऐका विठोबाचे मुख, ऐका विठोबाचे मुख.
म्हणते ते दाव घेई, म्हणते ते दाव घेई.
म्हणते ते दाव घेई, म्हणते ते दाव घेई.
राहे विठोबाच्या पायी, राहे विठोबाच्या पायी.
राहे विठोबाच्या पायी, राहे विठोबाच्या पायी.
तुका म्हणे म्हणे जीवा, तुका म्हणे म्हणे जीवा.
तुका म्हणे म्हणे जीवा, तुका म्हणे म्हणे जीवा.
सोडू नको या केशवा, सोडू नको या केशवा.
सोडू नको या केशवा, सोडू नको या केशवा.
अर्थ मंडळी, जोपर्यंत जीवा आहे तोपर्यंत विठोबाचे गोड नाम बोलून घ्या. जोपर्यंत कान चांगले आहेत तोपर्यंत विठोबाचे गुण ऐकून घ्या. जोपर्यंत डोळे चांगले आहेत तोपर्यंत विठोबाचे रूप पाहून घ्या. आपल्या चंचल मनाला विठोबाच्या पायी स्थिर करा. आपल्या मनाला, आपल्या जीवनाला विठोबाशी जोडून घ्या. बोला
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
झाडे लावा,
झाडे जगवा,
झाडे लावा,
झाडे जगवा.
Twinkle, twinkle, little star.
Twinkle,
Twinkle, twinkle, little star.
Star.
लाडकी शाळा,
शाळा,
लाडकी शाळा,
ज्ञानाचा घरोघरी लावा,
दिवा, ज्ञानाचा दिवा.
घरोघरी लावा. धन्यवाद.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy.